मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास नंदुरबार रेल्वे स्थानकावरून भाविकांना घेऊन विशेष रेल्वे रवाना झाली. या रेल्वेला राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी त्यांनी सर्व भाविकांची भेट घेऊन त्यांना तिलक करून त्यांच्या प्रवासाला शुभकामना दिल्या आहेत. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या योजनेसंदर्भात अधिकची माहिती दिली आहे.
ही योजना राज्य सरकारनं सुरू केली होती. ही योजना प्रभावीपणाने राबवली गेली पाहिजे म्हणून आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील ठिकठिकाणी आम्ही याचे शिबिरं लावून त्यांचे अर्ज भरून घेतले होते. सर्वसाधारणपणे दोन अडीच हजार अर्ज याच्यासाठी आले होते. त्याच्यापैकी पहिली बॅच आज या ठिकाणी अयोध्याला रवाना होते. ही योजना सुरू करण्याचा उद्देश सरकारचा होता की गरीब लोक आहेत, त्यांच्या श्रद्धास्थानं असतात वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या धर्माचे ते प्रार्थना करतात, त्यांना श्रद्धास्थान मानतात आणि ती देशभक्ती आणि धर्मभक्ती आणि वेगवेगळ्या देवांची भक्ती याच्यामुळे त्यांना त्या त्या ठिकाणी त्या त्या स्थळांना जाण्याची मनापासून इच्छा असते, परंतु आर्थिक परिस्थिती किंवा आरोग्याच्या कारणामुळे त्यांना जाता येत नाही. म्हणून राज्य सरकारने असं ठरवलं होतं की त्या ठिकाणी आपण त्यांची सोय करून द्यावी, गोरगरिबांना पण त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना तिथे देवदर्शन घेता यावं म्हणून ही योजना सुरू केली होती. त्याच्यापैकी आज पहिली बॅच आठशे लाभार लाभार्थ्यांची किंवा भक्तांची या ठिकाणी आज जाते आहे. हे अयोध्याला जाणार, तिथे रामलल्लांचं दर्शन ते घेणार आणि त्या ठिकाणी त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. गंगा नदीमध्ये स्नान करून ते त्या ठिकाणी पवित्र अशा स्थळी गेल्यामुळे त्यांचे सर्व काही ज्या मनाची कामना असतील ते पूर्ण होण्याला निश्चितपणाने मदत होईल. जे जुनं काही त्यांच्याकडून चुका झाल्या असतील तर पूर्वीच्या प्रथेप्रमाणे लोक म्हणतात की त्या ठिकाणी गंगेमध्ये त्रिवेणी संगमावर स्नान केला तर त्या ठिकाणी ते, ते सर्व त्या माफ होतात सर्व गोष्टी ज्या आपल्याकडून चुकलेल्या असतात त्या, आणि त्याच्यासाठी निश्चितपणाने त्याचा फायदा त्यांना होऊ शकेल. मला अत्यंत आनंद होतो आहे की या जिल्ह्यामध्ये फक्त आम्ही वेगवेगळे शिबिरं लावली आणि भाजपने ते शिबिरं लावून त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि त्या मुंबईमधले सर्व या ठिकाणी जवळजवळ शंभर टक्के आमच्या शिबिरामध्ये फॉर्म भरले, तेवढेच फॉर्म या ठिकाणी भरले गेले होते. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी बरेच मेहनत घेतली. आमचे मंडळ अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सर्वांनी मिळून हे फॉर्म भरून करण्याचं काम केलं. त्यांना अधिकाऱ्यांना पण त्यांनी साथ दिली. त्याबद्दल आज आम्ही ही योजना यशस्वी करण्यासाठी निश्चितपणाने फायदा झाला आहे आणि निश्चितपणे श्रद्धाळूंना सुद्धा एक समाधान या ठिकाणी होत आहे की आम्हाला परमेश्वरासाठी राज्य सरकारनं संधी उपलब्ध करून दिली, त्या संधीचा ते पुरेपूर फायदा घेत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. आणि या सर्व श्रद्धाळूंना या यात्रेसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांनी चांगल्या रीतीने त्या ठिकाणी जावं आणि प्रार्थना करावं अशी सर्वांना आमची विनंती आहे.